आणि आता सध्या चालू खासदार आहेत एक लेडीज आहे मान्य प्रणितीत आहे सुशील कुमार शिंदे ह्या दिग्गज नेते माननीय सुशील कुमार शिंदे गृहराज्यमंत्री यांच्या कन्या आहेत आणि पूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर पूर्ण देशाला त्यांची ख्याती आहे की एक सुसंस्कृत आणि सभ्य माणूस देशाच्या केंद्रीय मंत्री त्यांची कन्या तुला दादा मती कुत्र्या तुला लाज वाटत आहे का एका, एका लेडीजला अशी असभ्य वर्तणूक तुझ्यात हिंमत आहे तुझ्यात दम आहे तू मर्द आहेस तर एका लेडीजला तू आव्हान करतो तू खरा मर्द असाल तर तू आहे ना तू जेंट्सला आवाहन कर ती लेडीज मर्दाची छाती आहे म्हणून तीन वेळा आमदार झाली एक वेळा खासदार झाली त्यांच्या कामाच्या जीवावर झाली त्यांनी तुझ्यासारखी गुंडगिरी भाषा बोलली नाही आणि तुला एवढं मिरची लागायचं कारण काय जे शहर दक्षिणची जागा आहे त्या जागेवरती माननीय सुशील कुमार शिंदे मंत्री झाले आनंदरावजी देवकते हे दुगदुगेस मंत्री झाले माननीय दिलीपराव माने हे आमदार झाले ही जागा खरी काँग्रेसची होती आणि ते काँग्रेसच्या जागेवर न ना विलाजस्तव आघाडी सरकारच्या निमित्ताने ती जागा तिकडे झालेला हे जागा ह्या जागेला काला इलेक्शनला निषेध कशासाठी जी ही आमच्या आमदार प्रणीतीताई शिंदे आणि तसंच सुशील कुमार शिंदे यांनी कानादी साहेबांना पाठिंबा जाहीर केला हे जी मिरची त्याला ठेचली गेली ह्या ह्याच्यासाठी आम्ही एका महिलाला बोलण्याची वर्तणूक नाही त्या कुत्रेला म्हणून जाहीर निषेध करतो लक्ष विझड्याला काय काय निषेध निषेध म्हणजे तुम्ही आगा कागाची भाषा बोला तुझ्यात हिम्मत जर असेल तू ये तुझी गाडी फोड हुकुमशाही राजे तू गुंडा ठाकरे सरकार बघायला तयार आहेत ना सोलापूरचे ठाकरे सरकारचे आहेत ना जुन्या दिग्गज